मुंबईत जोरदार पाऊस असल्याने पावसाचा पश्चिम रेल्वेला फटका. विरारहून चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकल पंधरा ते वीस मिनिटं उशिराने. उरण तालुक्याला चक्रीवादळाचा तडाखा. कमळसुरे गावातील पन्नास घरांचे नुकसान. घरावरील छप्पर उडून गेल्याने घरात पाणीच पाणी. रायगडमध्ये जोरदार पाऊस. दिवे आगार ते बरडकोल मार्गावरील पुलावरून पाणी गेल्याने वाहतूक ठप्प. घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगर येथे अतिमुसळधार पावसामुळे घराघरात पाणी शिरलं. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील काढणीला आलेलं उडीद पावसामुळे वाया. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पावसामुळे सांगली कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. पूल या ठिकाणी नदीच्या पाण्याची पातळी सोळा फुटांवर येऊन पोहोचली. मुंबईतील दोन्ही महामार्गावर कासवगती व पूर्व पश्चिम द्रुतगती मार्गावर वाहतूक कोंडी. देशात कोरोनाचे एकूण एक हजार नऊ सक्रिय रुग्ण. केरळमध्ये सर्वाधिक चारशे तीस रुग्ण तर महाराष्ट्रात दोनशे नऊ कोरोनाचे रुग्ण. काँग्रेसचे दहा नव्हे तर पस्तीस माजी नगरसेवक शिवसेनेत येणार, आमदार राजेश क्षीरसागर यांचा दावा. कोल्हापुरात एस एस पी या दुर्मिळ आजाराने एका चिमुकलीचा मृत्यू झालाय. आजार बळावल्याने ओवींनी रविवारी घेतला अखेरचा श्वास.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.